नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला, कथेला सुरुवात करूया. विराज नुकताच कॉलेजमध्ये सेकंड इयरला गेला होता. पुण्याहून आपल्या मामाच्या गावात नसरापूरला सुट्टी घालवायला आला होता. गावातलं शांत वातावरण, मोकळी हवा आणि सकाळचे पक्ष्यांचे आवाज त्याला लय आवडायचे. मामाचं घर गावाच्या एका कोपऱ्यात होतं आणि त्याच्या समोरचं घर नेहमी शांत असायचं. त्या घरात एकटीच राहत होती श्रावणीताई. तिचं वय साधारण 31-32. नवऱ्याचा 3 वर्षापूर्वी अपघातात मृत्यू झाला होता. दिसायला गोरीपान, नीटच साडी नेसलेली, डोक्यावर हलकीशी पदराची सावली आणि चेहऱ्यावर कायम एक गूढ शांतता. विराज पहिल्यांदाच त्या ताईला पाहत होता. ती सकाळी अंगणात झाडू मारायची, पोळीचा वास घरातून यायचा आणि दुपारी एकटीच गच्चीत बसून पुस्तक वाचायची. एक दिवस त्यानं धाडस करून तिला "नमस्कार ताई" असं म्हणत हसून पाहिलं. ती थोडं चमकली, पण हसून उत्तर दिलं, "नमस्कार बाळा." हळूहळू त्यांच्यात बोलणं वाढायला लागलं. तो कॉलेजच्या गोष्टी सांगायचा, ती गावातल्या जुन्या आठवणी. तिने कधी चहा प्यायला बोलावलं तर कधी त्यानं झाडांना पाणी घालायला मदत केली. दोघांनाही हे रोजचं बोलणं, ती साधी भेट हवीहवीशी वाटू लागली. एक निवांत दुपारी त्या दिवशी विराजने तिच्या अंगणात पाणी भरायला मदत केली. ती कुंडीत मोगऱ्याचं रोप लावत होती आणि विराज तिच्या हाताजवळ अगदी जवळ उभा होता. तिच्या ओलसर केसामधून सुगंध दरवळत होता. त्याने नकळत पाहिलं, तिच्या मानेवर घामाचे थेंब चमकत होते. क्षणभर त्याचं मन अडखळलं. "बाळा, तुझं काही लक्ष आहे का?" ती हसून म्हणाली. तो खजील झाला. "अगं ताई, सॉरी, काही नाही," तो पटकन म्हणाला. तिनं काहीच बोललं नाही, पण तिच्या नजरेत एक ओळखीचं गूढ चमकलं. त्या दिवशीपासून विराज थोडा गोंधळलेला होता. श्रावणीताईचं ते स्मित, तिचा तो शांत आवाज आणि तिच्या जवळ गेल्यावर हृदयात उठणारी धडधड, काहीतरी वेगळं वाटत होतं.
त्याला ती ताई वाटायची, पण मन कुठेतरी वेगळाच विचार करत होतं. श्रावणीला सुद्धा विराजचा तो निरागसपणा आवडायला लागला होता. तिचं एकटेपण आता त्या मुलाच्या हसण्यात विरघळायला लागलं होतं. तिचा दिवस आता विराजची वाट बघण्यात जायचा. दुपारी तो आला की ती त्याच्यासाठी चहा बनवायची, कधी गरम भजी तर कधी कोरफडचा रस, आणि मग त्या गप्पा. त्या दिवशी विराज नेहमीसारखाच दुपारी आला. "ताई, आज मी एक सरप्राईज आणलंय." "काय रे?" ती हसत म्हणाली. "ताई, बघ ना." त्यानं पिशवीतून एक छोटीशी बासरी काढली. "ही तुझ्यासाठी, तुझ्या गच्चीवर बसून शांतपणे ऐकायला." ती थोडीशी थक्क झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. "अगं ताई, रडतेस का?" "नाही रे, खूप दिवसांनी कुणीतरी काही दिलं. तेही एवढ्या आपुलकीनं." ती नकळत त्याच्या हातावर हात ठेवते. त्या स्पर्शात उष्णता होती. शांत, कोमल, पण खोलवर स्पर्शणारी. विराज थांबला. तिच्या हाताच्या उबेत काही क्षण हरवून गेला. "ताई." त्याचा आवाज हलकासा कंपित झाला. "हं." ती पाहत राहिली. "कधी वाटतं, तुझ्या इतकी शांत आणि सुंदर व्यक्ती माझ्या आयुष्यात यावी, हे खूप खास आहे." ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. "कधी कधी नात्यांना नाव द्यायची गरज नसते विराज. काही भावना नावाशिवायच सुंदर असतात." त्यांच्या मनात विचारांचं वादळ होतं. ती स्त्री एकटी, समजूतदार, मृदू, त्याला खूप जवळची वाटू लागली होती. त्या संध्याकाळी तो गेला, पण तिच्या हाताचा तो उबदार स्पर्श आणि ती शेवटची वाक्य त्याच्या अंगावर खोलवर उमटली होती. त्या दिवसानंतर विराज रोजच श्रावणीच्या घरी यायला लागला. सुरुवातीला थोडं लाजत लाजत यायचा, पण आता दोघांमध्ये एक सहज मोकळेपणा निर्माण झाला होता. चहा, पाणी, गप्पा, हलकीशी हसणं आणि त्या सर्वामागे एक न दिसणारी हळूवार ओढ. त्या दिवशी थोडा पाऊस होता, हवेत गारवा होता. विराज नेहमीसारखाच आला. "ताई, आज काहीतरी वेगळं वाटतंय," तो म्हणाला, पायातले ओले सँडल काढत. "हं, का रे?" ती विचारते.
पाऊस आणि तू दोघं एकत्र दिसल्यावर असंच काहीसं. तो लाजून हसतो. श्रावणीही हलकीशी हसते. पण तिच्या नजरेत काहीतरी साचलेलं असतं, एक शांत भावना, जी ती लपवू पाहत होती. ती आत गेली आणि गरम कॉफी घेऊन आली. दोघंही हॉलमध्ये बसले. टीव्ही बंद, फक्त खिडकीबाहेर पावसाचा आवाज आणि आत एकमेकांची शांत नजर. तू इतका शांत कसा गप्प बसतोस? ती विचारते. तू समोर असतेस तेव्हा बोलावंसं वाटतच नाही, तो अगदी मनापासून म्हणतो. श्रावणीचं हसू थोडं थांबतं. ती त्याच्या अगदी जवळ बसते. कधी वाटतं हे सगळं खरं आहे का? ती विचारते. म्हणजे? म्हणजे एखाद्या एकट्या स्त्रीच्या आयुष्यात असा एखादा मुलगा यावा आणि इतकं आपुलकीचं नातं तयार व्हावं. तिचा आवाज थरथरतो. विराज तिला पाहतो. ती खूप जवळ आली आहे. तिच्या श्वासांचा उष्ण वास त्याच्या गालाला स्पर्शतो. तो काही बोलत नाही, फक्त हलकेच तिचा हात धरतो. तू थांब ना थोडा वेळ, ती म्हणते. तो हलक्या मान हलवतो. पावसाचा आवाज अजूनच जवळ वाटतो. तो तिच्या हातातली उष्णता हलक्या स्पर्शात घेतो. त्याचे बोट तिच्या बोटावर सरकतात. तिच्या उबदार पंजात तो हरवतो. विराज, ती म्हणते. हम्म. आज राहशील का फक्त थोडा वेळ? तो काहीच बोलत नाही, फक्त तिच्या जवळ सरकतो. त्या संध्याकाळी दोघंही एकाच उबदार पांघरुणात एकमेकांना काही न बोलता समजून घेत होते. शब्द संपले होते, पण शरीरातली स्पंदन बोलत होती. रात्र गडद होत चालली होती. बाहेर पाऊस अजूनही टिपूर बरसत होता. घरात अंधुक प्रकाश आणि एक मूक शांतता. श्रावणी आणि विराज दोघंही सोफ्यावर एकाच उबदार पांघरुणात होते. दोघांचा श्वास काहीसं एकमेकांवर मिसळत होतं. श्रावणीचा हात अजूनही विराजच्या हातात. तो हात थोडा हलकासा दाबतो.
ती डोळे मिटून बसलेली. त्या शांत स्पर्शामध्ये तिच्या मनात उभ्या राहिलेल्या असंख्य आठवणी, अपेक्षा आणि आतली खोल गरज जागृत होत होती. "विराज," ती हलक्या आवाजात म्हणाली. "हो." "मी खूप दिवसांनी असं कोणाच्या जवळ येतेय. अगदी आतून. घाबरतेय पण." तो तिच्या गालाजवळ हात नेतो. तिचा थरथरता श्वास त्याला जाणवतो. "घाबरू नको, मी इथे आहे." ती हलकासा श्वास घेते, मग त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. विराजच्या मनात काहीतरी उमलतं. तिचं हे अवलंबन, तिची हळव्या विश्वासाने दिलेली जवळीक त्याला खोल भिडते. पण त्याच्या मनात वासनेची घाई नाही, फक्त स्पर्शामधून प्रेमाची जाणीव वाटते. हळूहळू त्यांचा हात तिच्या मऊ पाठीवरून फिरतो. ती थोडीशी कुशीत सरकते. तिचा गरम श्वास आता त्याच्या गळ्याजवळ येतो. पांघरुणाखालून त्याचं बोट तिच्या कमरेजवळून पुढे सरकू लागतं. ती किंचितसे थरथरते, पण विरोध करत नाही. उलट तिचे हातही त्याच्यावर घट्ट पकड घेतात. "तू असं करत असताना मला वाटतंय मी जिवंत आहे," ती कुजबुजते. विराज हलक्या शब्दात पुटपुटतो, "तू फार सुंदर आहेस श्रावणीताई." त्या रात्री दोघंही शब्दापेक्षा जास्त भावनांमध्ये गुंतले गेले. त्यांची शरीर एकमेकांच्या उष्णतेत विरघळत होती. काळजी, एकटेपणा आणि शारीरिक ओढ सगळं एका सुंदर नाजूक क्षणात सामावलं. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.